हार कर जीतने वाले को बाजीगर कहते हैं. चित्रपटसृष्टीत नाव करत बाजीगर ठरलेले पवन कल्याण हे आता राजकारणात देखील खऱ्या जीवनातील बाजीगर ठरलेत असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. याला कारण ठरले ते म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये दारुण पराभवाला सामोरं जात लढत संयमाने राजकारण करत दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मिळवलेला शंभर टक्क्यांचा स्ट्राईक रेट. पवन कल्याण यांचा चित्रपटसृष्टीतील विजय पण राजकारणातील पराजय आणि पुन्हा मुसंडी मारत शंभर टक्क्यांचा स्ट्राईक रेटचा प्रवास खरंच कौतुकास्पद आणि उल्लेखनीय आहे. पवन कल्याण यांचा राजकीय प्रवास कसा राहिला? दोन हजार एकोणीसला एकशे सदतीस पैकी फक्त एक आमदार निवडून आणणाऱ्या पक्षानं मात्र दोन हजार चोवीस मध्ये शंभर टक्क्यांचा स्ट्राईक रेट कसा काय गाठला? या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy T O D मराठीमध्ये आपलं स्वागत. आता हे पवन कल्याण कोण आहेत ते आधी जाणून घेऊ. पवन कल्याण हे साऊथ फिल्म इंडस्ट्रीमधील एक प्रसिद्ध स्टार आहेत. पवन कल्याण यांचं खरं नाव कोनिडेला कल्याण बाबू असं आहे. त्यांना साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये पॉवर स्टार म्हणून ओळखलं जातं. पवन कल्याण हे साऊथचा सुपरस्टार चिरंजीवीचे धाकटे भाऊ आहेत. पवन कल्याण यांचं राजकारण कसं सुरू झालं ते देखील आता पाहूयात. पवन कल्याण यांनी त्यांचा मोठा भाऊ चिरंजीवी यांच्यासोबत राजकीय प्रवासाला सुरुवात केली. चिरंजीवी यांनी दोन हजार आठ मध्ये प्रजाराज्यम पार्टीची स्थापना केली. पण प्रजाराज्यम पार्टी काँग्रेसमध्ये विलीन झाल्यानंतर पवन कल्याण यांनी राजकारणात फारसं सक्रियपणा दाखवला नाही. नंतर पवन कल्याण यांनी दोन हजार चौदा मध्ये जनसेना पक्षाची स्थापना केली. पवन कल्याण यांनी दोन हजार चौदा मध्ये निवडणूक लढवली नाही, पण त्यांनी चंद्रबाबू नायडू यांच्या टी डी पी आणि एन डी ए आघाडीला पाठिंबा दिला होता. पक्षाची आणि पवन कल्याण यांची खरी परीक्षा झाली ती दोन हजार एकोणीस मध्ये. दोन हजार एकोणीस मध्ये जनसेनेने राज्य विधानसभा आणि लोकसभा निवडणूक लढवली. या निवडणुकीत बहुजन समाज पक्ष आणि डाव्या पक्षांसह जनसेनेने भाग घेतला होता आणि त्या निवडणुकीत पक्षाने राज्यातील एकशे सदतीस विधानसभेच्या जागा लढवल्या, पण फक्त एक जागा जिंकली आणि बाकीच्या सगळ्या ठिकाणी पराभव झाला. तर स्वतः पवन कल्याण यांनी भीमावरण आणि गजुवाका विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, त्यातही त्यांचा पराभव झाला आणि पक्षाचा जो एकमेव उमेदवार आमदार निवडून आला होता त्यानं देखील नंतर जगनमोहन रेड्डी यांच्या पक्षात प्रवेश केला. यावेळी पवन कल्याण यांचं राजकारण संपलं, पक्ष काढला पण त्या पक्षाचं अस्तित्व संपलं. आता पवन कल्याण यांनी पुन्हा एकदा चित्रपटसृष्टीत जावं. चित्रपटसृष्टीत हिरो असणारा नेता राजकारणात मात्र झिरो झाला, अशा अनेक गोष्टींची चर्चा होऊ लागली. पण पवन कल्याण यांनी हार मानली नाही, ते लढत राहिले. म्हणतात ना की राजकारणात अचूक टायमिंग साधणं महत्वाचं असतं आणि त्या अचूक टायमिंगची वाट पवन कल्याण यांनी पाहिली आणि ती वेळ आली ती वेळ होती दोन हजार तेवीस सप्टेंबरची. सप्टेंबर दोन हजार तेवीस ला तेव्हाचे आंध्रचे माजी मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांना रात्रीत अटक करण्यात आली आणि लगेचच दुसऱ्या दिवशी पवन कल्याण यांनी तुरुंगात जात त्यांची भेट घेतली. भेट झाल्यानंतर बाहेर येत पवन कल्याण यांनी बाहेर येऊन नायडू यांच्या झालेल्या अटकेचा निषेध केला होता. फक्त इतकंच केलं नाही तर त्यांनी बाहेर येऊन दोन हजार चोवीस ची लोकसभा आणि विधानसभा निवडणूक टीडीपी आणि जनसेवा युतीने लढवेल अशी घोषणा देखील केली. त्यावेळी भाजपासोबत टीडीपी नव्हती, पण ही युती देखील घडवून आणण्यात पवन कल्याण यांचा हातभार नक्कीच होता. अजून एक म्हणजे नायडू यांच्या विरोधात भाजप आणि रेड्डीच्या वाय एस आर पी सरकारसह कोणत्याही राजकीय वर्गाकडून त्यांना पाठिंबा मिळत नव्हता. तेव्हा कल्याण यांनी त्यांची भेट घेत त्यांना दिलेल्या पाठिंब्यामुळे कल्याण यांच्याबद्दल एक आदर आणि सहानुभूती दोन्ही निर्माण झाली आणि लोकसभा आणि विधानसभामध्ये तिन्ही पक्ष एकत्र लढणार असल्याचं शिक्कामोर्तब झालं. युतीमध्ये अगदी कमी जागा घेत कल्याण यांनी दोन हजार चोवीस ची लोकसभा आणि विधानसभा निवडणूक लढवली. असं असलं तरी त्यांचा स्ट्राईक रेट हा शंभर टक्के आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वीच कल्याण यांनी पक्षाच्या प्रचाराच्या तयारीची सुरुवात केली होती. त्यांनी वराह यात्रा नावाची यात्रा काढून ते लोकांमध्ये गेले. कापू समाजाचं प्रतिनिधित्व ते करतात, त्यामुळे त्या समाजाचाही पाठिंबा त्यांना मिळाला. पण याशिवाय दलित आणि ओबीसी समाजातील लोकही त्यांच्याकडे नवं नेतृत्व म्हणून आशेने पाहू लागले आणि या लोकसभेत कल्याण यांचे दोन पैकी दोन उमेदवार आणि विधानसभेत एकवीस पैकी एकवीस उमेदवारांनी विजय मिळवला आणि त्यांचा स्ट्राईक रेट शंभर झाला. पक्ष आणि कल्याण यांनी या सगळ्यामुळे पुन्हा एकदा राजकारणात भरारी घेतली आहे. या सगळ्यामुळे दोन हजार एकोणीस ला फेल ठरलेला हा नेता आता राजकारणात देखील हिरो झालाय. त्यांनी नुकताच आंध्र प्रदेश सरकारच्या कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. कल्याण यांच्या कारकिर्दीमुळे आणि यशामुळे एनडीए परिवाराच्या प्रचंड मेळाव्यात ये पवन नहीं आंधी है अशी ओळख मोदींनी त्यांची करून दिली. आता ही आंधी येत्या राजकारणात काय घडवून आणेल हे पाहावं लागणार आहे. दरम्यान यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy T O D मराठीला नक्की सबस्क्राईब करा.